कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
युनिटी ऑफ मूलनिवासी समाजचं तिसरं राष्ट्रीय अधिवेशन बौद्धगया, बिहार या ठिकाणी होत आहे. महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी मागच्या 12 फेब्रुवारीपासून तिथे खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. सन्मान्य भिक्षुगण आणि विविध सामाजिक संघटना महाबोधी विहाराचं जे प्रशासन आहे, खास करून जो BT temple act 1949 आहे, हा रद्द केला जावा आणि तो संशोधित करून महाविहाराचं जे व्यवस्थापन आहे हे 100% बौद्धांच्या हवाली केलं जावं, यासाठी जवळपास मागच्या 8-9 महिन्यापासून ते आंदोलन सुरू आहे. हे जे अधिवेशन आम्ही बौद्धगया या ठिकाणी घेत आहोत, हे अधिवेशन आम्ही महाबोधी विहाराच्या मुक्तीचं जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला समर्पित करत आहोत. दुसरं, कर्पुरी ठाकूर ज्यांनी या देशामध्ये सर्वात प्रथम या देशातल्या बलुत्यांचं किंवा ज्यांना मोस्ट बॅकवर्ड किंवा एक्स्ट्रीम बॅकवर्ड जाती म्हणलं जातं, पिछड्या जाती म्हणलं जातं, या जाती समूहांसाठी बिहारमध्ये सर्वात पहिलं आरक्षण त्यांनी लागू केलं. बाबू जगदेव प्रसाद, त्यागमूर्ती RL Chandapuri या ज्या बहुजनांना जागृत करणारे जे फार मोठे महानायक ज्यांनी त्या कालावधीमध्ये बिहार आणि उत्तर भारतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात या खास करून OBC वर्गाला, भटक्या मुक्तांच्या, बलुत्यांच्या जातींना जागृत करण्यासाठीचं काम केलं, त्या महापुरुषांना आपण हे अधिवेशन समर्पित करत आहोत. 3 दिवसाचं अधिवेशन आहे. त्या अधिवेशनासाठी देशभरातून प्रचंड मोठ्या संख्येने विविध सामाजिक समूहामधले कार्यकर्ते त्या ठिकाणी येत आहेत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम आपल्या मूलनिवासी बहुजन समाजातल्या लोकांना आग्रह करतो की महाबोधी विहाराच्या मुक्तीचा जो हा संघर्ष सुरू आहे हा केवळ त्या महाबोधी विहाराच्या पुरता मर्यादित नाही आहे. देशातली 84,000 स्तूप विहार जी सम्राट अशोकाच्या काळात बनवली गेलेली आहेत, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इथं बुद्धाची महावीराची विरासत आहे आणि ती बुद्ध आणि महावीराची विरासत ती पुन्हा बहुजनांच्या हवाली असावी आणि ती केवळ बहुजनांचीच नाही, ती राष्ट्रीय विरासत आहे, आंतरराष्ट्रीय विरासत आहे आणि त्याचं संरक्षण व्हायला हवं. आज त्या विहारांचं किंवा त्या राष्ट्रीय धरोहर असणाऱ्या प्रतीकांचं ब्राह्मणीकरण केलं जात आहे, तिथं शेंदूर फासला जात आहे, त्याचं विकृतीकरण केलं जात आहे आणि ती जगाची विरासत असणारी धरोहर नष्ट करून त्याच्याच ब्राह्मणीकरण करून विकृत केलं जात आहे. म्हणून त्याच्या विरोधामध्ये आम्ही खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करत आहोत. या 3 दिवसाच्या अधिवेशनासाठी मी आपल्या सर्वांना आग्रह करेल की मोठ्या संख्येने आपण त्या अधिवेशनासाठी बिहारला उपस्थित राहावं. आपण चॅनलच्या माध्यमातून ही मुलाखत घेतली त्याबद्दल आपल्या चॅनलचे आणि चॅनलचे जे प्रेक्षक आहेत त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. आणि पुनश्च एकदा या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी चॅनलच्या वतीने सुद्धा आपल्याला आव्हान करण्यात येत आहे.